माहेरहून 3 लाख रुपये आणावेत या मागणीसाठी एका विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. या त्रासाला कंटाळलेल्या शाहीन मुल्ला यांनी विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ही घटना 1 मे रोजी दुपारी हसूर दुमाला इथं घडली. या प्रकरणी पती, सासू सासरे, नणंद आणि सवत अशा 5 जणांविरोधात करवीर पोलिसात गुन्हा नोंद झालाय. तर पती दस्तगीर मुल्लाला अटक करण्यात आली आहे.
करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथं मुल्ला कुटुंबीय राहतात. दस्तगीर मुल्ला यांचा रुकडीतील शाहीन यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर माहेरहून 3 लाख रुपये आणावेत या मागणीसाठी 9 ऑगस्ट 2021 पासून 1 मे 2025 या कालावधीत शाहीन यांचा शारीरिक आणि मानसिक छळ झाला. या त्रासाला कंटाळलेल्या शाहीन मुल्ला यांनी 1 मे रोजी हसूर दुमाला इथल्या एका शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सासरच्या मंडळींनी वारंवार मारहाण करून शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्यामुळंच शाहीन यांनी आत्महत्या केल्याचा आरोप माहेरच्या मंडळींकडून करण्यात आलाय. त्यानुसार शाहीनचे पती दस्तगीर मुल्ला, सासू सासरे, नणंद आणि एक सवत अशा 5 जणांविरोधात करवीर पोलिसात गुन्हा नोंद झालाय. पोलिसांनी पती दस्तगीर मुल्लाला अटक केली आहे.